तर कामोठे फूड टूरचा पहिलं ठिकाण आपण Om Gupta panipuri centre, sector 17 Kamothe इथे आलेलो आहोत. याचं लोकेशन मानसरोवर स्टेशनपासून येतानाच पहिल्या चौकामध्ये आहे. तर त्यांची फेमस ओली भेळ आणि दहीपुरी आम्ही आता खाऊन सांगणार आहोत कशी आहे.
दहीपुरी आहे.
तर मी ओली भेळ ट्राय करतो.
तर मी दहीपुरी ट्राय करतोय.
एकदम मऊ आहे, तिखट आहे, त्याचबरोबर गोड पण आहे, बॅलन्स आहे फ्लेवरचा. आणि त्यामुळे त्यांनी जी वरतून क्रंची शेव टाकली आहे त्यामुळे परफेक्ट ओली भेळ झाली आहे. जास्त तिखट नाही, जास्त गोड नाही, परफेक्ट भेळ आहे. मला तर आवडली.
तर दहीपुरीमध्ये आहे ना, पुरी त्यांची क्रंची आहे आणि दही त्यांचं थंड आहे आणि त्यांनी प्रॉपर मसाले वगैरे टाकलेत, त्यामुळे परफेक्ट कॉम्बिनेशन झाले. मला तरी खूप आवडलं हे. तू सांग आता रोहित.
दहीपुरी पण छान वाटते बघा, तुम्ही पाहू शकता, एकदम टेक्स्चर त्याचं छान आहे.
आणि खूप त्यांनी हेवी लोड दिलाय त्याच्यात, त्यामुळे चांगली टेस्ट येते त्याची. मी भेळ ट्राय करतो.
दहीचा जो फ्लेवर येतोय त्याची खरंच जादू आहे. दहीपुरी खरंच कमाल आहे, तिखट आहे, त्याचबरोबर बॅलन्स करायला त्याबरोबर दही आहे ना, जे थंड एकदम मजा आहे जरा. दहीपुरी पण मला आवडली, छान वाटली दहीपुरी. दहीपुरी ओली भेळ दोन्ही मला आवडलं. माझ्याकडनं रेकमेंडेशन आहे, तू Om Gupta panipuri सेंटर इथे आला तर स्पेशली दहीपुरी ट्राय करा, थंड एकदम बेस्ट आहे. तू काय बोलशील?
माझ्याकडून पण हे सेम रिव्ह्यू आहेत. स्पेशली दहीपुरी ट्राय करा. त्यांचं भेळ ही क्रंची आहे, चांगली टेस्ट आहे, तिखट वगैरे प्रॉपर त्यांनी दिलाय, तर मला दोन्ही आवडले, पण बेस्ट बेस्ट दहीपुरी.
दहीपुरी बेस्ट वाटली, मलाही बेस्ट वाटली.
तर रोहित त्यांनी पाणीपुरी दिली आपल्याला. त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं पाणीपुरी खूप फेमस आहे इथं. तर त्यांनी सांगितले की रिव्ह्यू करून सांगा आम्हाला अवश्य. तर चल ट्राय करूयात आपण. कशी वाटली पाणीपुरी तुला?
वर्थ आहे मित्रांनो, त्यांनी आपल्या ट्राय करायला दिलेली पाणीपुरी खरंच वर्थ आहे. दहीपुरी आणि पाणीपुरी बेस्ट आहे, एक नंबर आहे.
एक नंबर.
माझं रेकमेंडेशन Om Gupta panipuri सेंटरला तुम्ही या, दहीपुरी आणि पाणीपुरी स्पेशली त्यांची ट्राय करा.
मी ते सांगेन, एक नंबर आहे.
कामोठ्यामध्ये कधीही आला हे ठिकाण मस्ट ट्राय आहे.
तर कामोठे फूड टूरच्या आपण पुढच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे ॲक्च्युली हे हिडन जिम आहे.
हिडन जेम आहे,
सिद्धराज 8 वर्षापासून हे सँडविच इथे विकतात आणि त्यांचं नाव आहे महेश सँडविच. त्यांचं ओनर्सच्याच नावावरती सँडविच, त्यांच्याच नावावरती त्यांचं शॉप आहे, स्टॉल आहे.
नाव महेश आहे.
तुम्ही पाहू शकता सेक्टर 20मध्ये हे लोकेशन आहे. हेरिटेजचं इथे मिल्क पार्लर आहे, त्याच्या समोरच आहे, त्या चौकामध्येच आहे. तुम्हाला आम्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ. हे हिडन जेम आहे आणि त्यांचं सँडविच खूपच फेमस आहे. तर आम्ही आता ते खाऊन सांगतो कसे आहे.
चला ट्राय करूयात आपण.
गरम गरम आहे सिद्धराज, चीजीवाले आणि
चीज त्यांनी भरपूर दिले, एक नंबर, मजा आली.
उगा त्यांचे 8 वर्ष नाही झालेत.
ते दिसतंय ह्याच्यात, ह्याच्या टेस्टमध्ये कळतंय ते. प्रॉपर यांनी रोस्ट केलंय, प्रॉपर सगळे स्टफिंग आहे, एक नंबर.
खूप चविष्ट चव आहे.
शब्द नाहीत आमच्याकडे आता.
नाही, मस्त आहे. तुम्हाला कामोठ्यामध्ये सँडविच खायचं असेल कुठेही जाऊ नका दुसऱ्या ठिकाणी, महेश सँडविचमध्ये नक्की या आणि व्हिजिट करा.
मस्त ट्राय,
त्यांचं चीज सँडविच हे नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट आहे. मी तर रेकमेंड करेल,
मी रिकमेंड करतो भाई, एक नंबर.
नक्की या, खूपच भारी आहे. महेशजी, तुमचं सँडविच खाऊन खूपच मजा आली. मी खूप वर्षापासून खात आहे. तर तुमचं टायमिंग काय शॉपचं सांगता का तुम्ही आम्हाला?
5 से लेकर 11 बजे तक।
संध्याकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत असतं मित्रांनो. आणि आपल्याकडे अजून सँडविच सोडून अजून काय काय भेटतं?
ओनली सैंडविच ही है।
Only sandwich.
हाँ,
कुठले कुठले भेटतं सँडविच?
मसाला है, वेजिटेबल है, चीज़ है, मेयोनीज है, चिल्ली चीज़ है, ब्रेड जाम है, ब्रेड बटर चटनी है।
ओके, पण मी रेकमेंड करेल त्यांचं व्हेज सँडविच आणि चीज सँडविच हे नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, शेगाव कचोरी सेक्टर 10 कामोठे येथे आलेलो आहोत आपण. त्यांची कचोरी फेमस आहे, शेगावची कचोरी. तर ती कचोरी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर सिद्धराज स्टार्ट कर.
गरम गरम कचोरी आहे भाई, काय खतरनाक आहे.
अच्छा, खूपच गरम आहे का?
गरम आहे, गरम आहे, एकदम गरम आहे. आणि त्यांनी ते चटणी टाकून दिली.
चटणी टाकून दिली मित्रांनो.
हे बघा मित्रांनो,
कचोरी जी फिलिंग आहे त्यामध्ये त्यावरती त्यांनी हिरवी चटणी लावून दिली आहे आणि मिरची दिली आहे.
क्रंची कचोरी आहे हे. जे आपल्या नॉर्मल कचोरी वगैरे असतात ना तसे नाही आहे, ह्यांच्या ह्याच्यात वेगळं आहे आणि क्रंचीनेस चांगला आहे एकतरी, आहे ना.
हो, तिखट नाही पण मे बी मी बाजूचं खाल्लं तर मी मसालावाला भाग खाऊन सांगतो.
जास्त तिखट नाही आहे, नॉर्मल तिखट आहे, पण नॉर्मल कचोरीपेक्षा डिफरंट आहे यांची टेस्ट चांगली आहे,
हो, जे आपण समोसा कचोरी टाईप खातो गुजराती शॉप्समध्ये तशी नाही, हे खूपच वेगळी आहे.
वेगळी आहे.
मी शेगाव कचोरी फर्स्ट टाइम खाल्ली, त्यामुळे मला आयडिया नाही की ओरिजिनल शेगावमध्ये कशी भेटते, पण ही थोडी वेगळी आहे
फर्स्ट टाइम, माझे पण फर्स्ट टाइम. आणि चांगले आहे, ट्राय मस्ट ट्राय आहे.
हा, तुम्ही ट्राय करू शकता जर इथे कामोठ्यामध्ये आला. सेक्टर 10मध्ये याचं लोकेशन आहे. आम्ही याचं ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. युनिक असं आहे, तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आमच्यासाठी हा नवीन एक्सपिरियन्स होता, तर आम्हाला तर म्हणजे आवडलं आहे. तुम्ही सांगा कसं वाटतं तुम्हाला.
आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंटमध्ये सांगा. तुम्ही तर ट्राय केली, कमेंटमध्ये अवश्य सांगा की तुम्हाला कसे वाटले.
तर पुढील ठिकाणी आपण आलेलो आहोत मोमो मास्टर येथे. यांचं लोकेशन सेक्टर 36 येथे आहे. कामोठे पोलीस स्टेशनचा जो चौक आहे त्या चौकामध्ये त्यांचं कार्ट लागते, त्या कार्टमध्येच ते मोमो विकतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर आपण आता व्हेज मोमोज त्यांचे मागवलेले आहेत. सिद्धराज
चला ट्राय करूयात. गरम गरम मोमोज आलेत मित्रांनो.
त्यांची चटणी आहे ती बोलले की आम्ही इन हाऊस बनवतो, ते खाऊन सांगतो तुम्हाला.
चांगले मोमोज आहेत, फ्रेश दिलेत एकदम मऊ.
चटणी खूपच स्पायसी आहे पण त्याला टेस्ट आहे आणि त्यांची जी फिलिंग आहे त्याबरोबर बॅलन्स होत आहे.
फिलिंग चांगले त्यांचे. मेयोनीज सोबत आणि चटणी सोबत छान लागतं, छान कॉम्बिनेशन आहे,
हो, मेयोनीज आणि चटणीचं कॉम्बिनेशन आहे ना, छान बॅलन्स करते आणि त्यांची चटणी चव आहे खूपच छान आहे, मला तर आवडले आहे.
मलाही आवडले.
मोमो मास्टर येथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला मोमो वेगवेगळे खायचे असतील, त्यांचे व्हेज बरोबर नॉनव्हेज मोमोज पण आहेत, तर तुम्ही ते पण ट्राय करा. आम्हाला तर आमचं रेकमेंडेशन आहे व्हेज मोमोज.
तर आम्ही आत्ता आलो आहोत आई वडापाव, हे पाठीमागे आहे. आणि त्यांची खासियत म्हणजे सेक्टर 34च्या चौकात ते मारुती 800 मध्ये वडापाव विकतात. तर यांचा खूप फेमस वडापाव आहे कामोठ्यामध्ये. तर आपण आता ट्राय करायला आलो आहोत. तर रोहित चल ट्राय करूयात आपण.
गरम आहे वडापाव.
यांच्या वडापाव सोबत शेंगदाणे चटणी आणि खोबरे चटणी दोन्ही चटणी आहेत.
हां, खोबऱ्याची चटणी पण दिली आहे आणि सुकी शेंगदाणा चटणी दिली आहे, लावूनच दिलेली आहे.
एक नंबर.
छान चव आहे, गरम गरम असल्यामुळे ती चटणी त्यावर मस्त लागते, छान लागते. आणि ते त्यांची जी बटाट्याची भाजी आहे त्यामध्ये पण ॲक्च्युली खरं मजा आहे. ती गरम असल्यामुळे त्या आणि ती थोडी स्पायसी टाईपची आहे, त्यामुळे छान लागते बटाट्याची भाजीचं कॉम्बिनेशन. आणि स्पेशली त्यांची हिरवी जी चटणी आहे ती कमी तिखट आहे आणि बटाट्याची भाजी थोडी तिखट आहे, त्यामुळे ते बॅलन्स चांगल्या पद्धतीने होते आणि गरम गरम असल्यामुळे परफेक्ट लागते.
हा,
मस्त आहे वडापाव, मला तर आवडला.
त्यांची दोन्ही चटणी मस्त आहेत आणि माझ्याकडून रिकमेंडेशन आहे यांच्या वडापावचा. तुला
माझ्याकडून पण आहे. सेक्टर 34ला कामोठे येथे स्वामी समर्थ ते मंदिरला जातानाच ते कॉर्नरलाच आहे, चौकामध्ये आहे, मारुती 800 मध्ये विकतात.
चौकामध्येच आहे.
तुम्हीही ट्राय करा.
आणि आम्हाला सांगा.
तर मित्रांनो, आता जेवणाची वेळ झालेली आहे म्हणून आम्ही आलो आहे Shri Angadh Bhojnalay Kamothe सेक्टर 11 मध्ये. तर यांची स्पेशालिटी आहे राजस्थानी थाळी, ते पण फक्त 100 रुपयाला अनलिमिटेड थाळी आहे. जसे की तुम्ही या थाळीमध्ये बघू शकता, बाटी आहे, डाळ आहे, फुलके आहेत, पनीरची भाजी आहे, मटर पनीर आहे, लसूणची चटणी आहे त्यांची, आणि एक आचार आहे, पापड दिले आणि ताक आहे.
मटर पनीर
तर मित्रांनो, हे सर्व फक्त आणि फक्त 100 रुपयात अनलिमिटेड आहे, कितीही खाऊ शकता तुम्ही. तर खूप छान यांची टेस्ट वगैरे आहे, आम्ही ऐकलं म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. तर चला आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी आहे ते. तर मित्रांनो, हे बाटी चुरून आता डाळामध्ये टाकतोय मी. एकदम बारीक असं चुरायचं असतं हे, तर त्याचं एकदम खूप छान प्रकारे ते कॉम्बिनेशन येतं डाळीचं आणि त्याचं. तर हे बघा, असं खूप हे ॲक्च्युली बाटी खूप छान आहे, मऊ अशी, त्यामुळे पटकन चुरली. आणि हे असं मिक्स करायचं डाळीसोबत. असं हे डाळ बाटी आहे आणि याचा बाईट फर्स्ट घेतोय मी.
छान आहे ना
एक नंबर, काय टेस्ट आहे डाळ, तिखट नाही, मीडियम डाळ आहे, चांगला आहे.
भाजी. मी खाऊन बघितली, चपाती आणि भाजी मी खाल्ली, मटर पनीरची भाजी खाल्ली.
अच्छा,
भाजी आपण महाराष्ट्रीयन स्टाईल खातो तशा टाईपची नाही आहे, प्युअर राजस्थानी स्टाईल आहे. म्हणजे कमी तिखट आहे. आपल्याला जी तिखट खायची जी सवय आहे तशी बिलकुल नाही आहे. प्रॉपर ही राजस्थानी टाईपची म्हणजे टेस्ट आहे.
टेस्ट आहे
ज्यांना म्हणजे महाराष्ट्रीयन टाईपचं आवडतं त्यांना मे बी हे तिखट नसल्यामुळे इतकं नाही आवडणार, पण मला आवडले कारण का यांची थोडी युनिक चव आहे. युनिक चव का आहे त्याचं कारण आहे की ती कमी तिखट आहे आणि त्याचे मसाले पण आहेत, पण ते वेगळे आहेत.
वेगळे. पण रोहित, मी एक सांगेन की डाल बाटीमध्ये सुद्धा तू जसा बोलला की तिखट कमी आहे, पण त्याची चव आहे मित्रा, त्याच्यात म्हणजे त्याची चव चांगली येते आणि ते चांगलं वाटते ते, म्हणजे बाटीची वगैरे टेस्ट आहे असं, म्हणजे असं तिखट नाहीये बरोबर आहे, पण टेस्ट आहे आणि ते फ्लेवरेबल चांगलं वाटते खाताना, बाईटला मजा येते त्याची.
हो, भाजीची चव आहे, भाजीची चव आहे. मी आता दाल बाटी आता खाऊन सांगतो कशी आहे.
हो सांग. आणि बाटी पण खूप मऊ आहे आणि एकदम सॉफ्ट, त्यांनी चांगलं हे केलं आणि डाळ पण आहे ना व्यवस्थित त्यांचं पूर्ण शिजवलं त्यांनी, सो त्यामुळे चांगलं टेस्ट येते त्याची.
खरंच छान कॉम्बिनेशन आहे. कमी तिखट आहे पण खरंच चव आहे दालला आणि बाटीला, छान अशी चव आहे. जास्त तिखट नाही, डाळीची त्यावर मस्त टेस्ट येते. त्यामुळे बरोबर तू बोलला, खरंच त्याची स्वतःची एक चव आहे. जिरा लागते त्या वाटीमध्ये, वेगवेगळे मसाले लागतात, त्यामुळे ते खरंच छान लागते. मला तर आवडले ते दाल बाटी. असंच तुम्ही खाऊ शकता.
आणि बाटी आहे ना खूप मऊ आहे अशी, म्हणजे एकदम अशी चुरते पटकन आणि खूप कॉम्बिनेशन परफेक्ट लागतंय.
हो, खूप मऊ आहे, लगेच चुरली जाते.
एक नंबर आहे. मी तर सजेस्ट करेन की तुम्ही नक्की ट्राय करा. मला तरी खूप आवडले डाल बाटी स्पेशली. हे तर युनिक पदार्थ आहे, खरं तर भेटत नाहीये कुठं, आणि यांच्याकडे खूप छान प्रकारे हे भेटतंय, हे एक खासियत यांची चांगली आहे.
युनिक पदार्थ ॲक्च्युली हा. आणि स्पेशली हे यांचं जेवण हे अनलिमिटेड आहे आणि त्याबरोबर चविष्ट पण आहे.
अनलिमिटेड आहे.
मी चविष्ट बोलेन त्याचं कारण की मला हे आवडलंय,
चविष्ट आहे, ऑब्व्हियसली आहे, मला पण आवडले.
कारण का कमी तिखट असलं तरी त्यांचं एक युनिक चव आहे. असं नाही की जे आपण रेग्युलर खातो तशा टाईपची, यांची खरंच वेगळी चव आहे. हा, आता ह्यांची लसूण चटणी जी आहे सिद्धराज, ती खूपच फेमस आहे, ती पण आपण ट्राय करूया. यांची भाजी ॲक्च्युली कमी तिखट होती, पण ह्यांची चटणी आहे ती बोलतात ती खूपच तिखट आहे, तर आपण ती ट्राय करूया कशी लागते.
आणि ते स्वतः बनवतात वाटतं हे चटणी, स्वतः बनवतात.
हो, हे सर्व ते स्वतःहून बनवतात. तुम्ही पाहू शकता खूप लाल लाल आहे असे.
बघूनच वाटतंय की स्पायसी असेल चांगलीच.
हो, स्पायसी,
सांग मला कशी आहे.
बरोबर तिखट आहे.
तिखट आहे ना?
एवढ्या वेळ मी बोलतोय तिखट नाही तिखट नाही, पण ॲक्च्युली राजस्थान जेवण पण तिखट आहे हे खाऊन समजलेलं आहे मला. झटका आहे खरं, तिखट लागलं, खूपच तिखट लागलं मला.
हा का? ट्राय करतो.
मला वाटते लोक ह्या चटणीवर भाजी मिक्स करून खात असतील, ज्याला थोडं स्पायसी आवडत असेल त्याला, कारण का भाजी कमी तिखट आहे हे दोन्ही.
हा, खरं तिखट आहे ते मित्रांनो, खरंच तिखट आहे. चांगला स्पायसी येतं त्याचं
आणि सिद्धार्थ अजून यांचं युनिक मी मगाशी बोललो तसं व्हेजिटेबलचं लोणचं आहे, ते पण आपण खाऊन सांगूया कसं आहे.
लोणचं.
पाहू शकता वेगवेगळ्या भाज्या आहेत त्या.
जसं की त्याच्यात मला गाजर तरी दिसतंय.
गाजर आणि लिंबू दिसतंय, हे बघा, बघू शकता तुम्ही, हे गाजर आहे, हे लिंबू आहे. मी थोडंसं घेतलेलं आहे.
आपल्याकडे जास्त तरी आंब्याचं किंवा लिंबूचं वगैरे असतं, हे नवीनच प्रकार आहे मला तरी वाटतंय.
हो हो, हे नवीन प्रकारचं वेगळंच आहे.
टेस्ट करतो मी पण. गाजर पहिल्यांदाच बघतो मी असं लोणच्यामध्ये.
छान आहे लोणचं, छान आहे, आंबट आहे, त्याचा फ्लेवर आहे खूपच छान आहे.
हा, अरे एक नंबर आहे लोणचं. जसं आपलं आंब्याचं लोणचं असतं ना, सेम तसं आहे, फक्त त्याचे जे वेगवेगळ्या त्यांनी मिक्स केले, पण टेस्ट सेमच आहे मला तरी वाटतं.
त्याच्या टाईपचं आहे, वेगवेगळ्या व्हेजिटेबलच्या त्याचा फ्लेवर लागतं.
सेम आहे टेस्ट, टेस्ट मध्ये काय चेंज नाही आहे.
छान लोणचे सेमच लागणार, पण सरप्राईज केलं मला या लसूण चटणीने.
हा,
मी लसूण चटणी माझ्या आवडली म्हणजे मला. मी बोललो की तिखट नसेल, छान झटका आहे.
आणि ओव्हरऑल यांचं सगळे मेनू चांगले आहेत, मला खूप आवडले.
अजून ह्यांचा भात पण आहे, तो नंतरला येणार आहे.
हा, तो व्हाईट स्टीम राईस आहे प्लेन, तोही याच्यासोबत सेम लागेल.
व्हाईट स्टीम राईस आहे.
पण ओव्हरऑल व्हॅल्यू फॉर मनी आहे यांचे, जे काय यांची थाळी आहे ते खूप छान आहे आणि अनलिमिटेड आहे मित्रांनो, पोट भरून खाऊ शकता तुम्ही.
मी लाल, हो ते तर आहे, मी लाल चटणीबरोबर मटरची भाजी खाऊन बघितली, प्रॉपर बॅलन्स होते. ज्यांना थोडं तिखट पाहिजे लाल चटणीचा डीप घ्या, मटरच्या भाजीमध्ये मिक्स करा, परफेक्ट आहे. खूपच छान वाटलं मला. तर आता आम्ही याचा आस्वाद घेतो, थाळी संपवतो आम्ही आणि आता भेटू पुढे.
तर सिद्धार्थ पोट पूर्ण भरलेला आहे आणि शेवट ह्या व्हिडिओचा आपण गोड असा करायचा असं ठरवलेलं होतं.
हो,
तर ठरवल्याप्रमाणे आम्ही आता शेवट गोड करणार आहोत, फालुदा आणि आईस्क्रीम खाऊन करणार आहोत. तर फालुदा आणि आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही स्पेशल ठिकाणी आलेलो आहोत, ते म्हणजे Vaidya Kulfi and falooda.
Vaidya Faloodas.
हे सेक्टर 16 येथे आहे कामोठ्यामध्ये. यांचं स्पेशालिटी आहे फालुदा आणि आईस्क्रीम. 1982 पासून हे विकतात. तर ह्यांचा आपण केशर पिस्ता फालुदा आणि स्पेशल मिक्स आईस्क्रीम मागवलेला आहे. तर आता आम्ही जरा खाऊन सांगतो कसं आहे.
ह्या मिक्समध्ये यांनी 4 प्रकारचे दिलेत, केशर, रोज आणि बदाम अँड मिक्स. तर हे चारही फ्लेवर टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे. तर चला,
मी फालुदा खाऊन सांगतो.
यांच्या आईस्क्रीममध्ये ना मला केमिकल किंवा हे जाणवत नाही, नॅचरल जे टेस्ट आहे ते समजून येतं त्याच्यात.
नॅचरल लागतं फालुदा पण खरंच ॲक्च्युली कमी गोड आहे पहिली बात तर.
हां,
आणि तू जसं बोलला केमिकल फ्री किंवा केमिकल असं लागणे, नॅचरल फ्लेवर्स लागतात.
केमिकल फ्री आहे.
मला पण तेच लागतंय. खरं फालुदाला चव आहे. त्याचा जो केशर पिस्ता जो फ्लेवर येतो ना, खूपच छान येतो आता, आनंद आला.
आणि फर्स्ट बाईटमध्येच तो आनंद आला की खूप छान वाटलं, समाधान वाटलं ते बाईटवरती.
आणि त्यामध्ये जे सब्जा,
आणि यांचा केमिकल वगैरे नाही येत, एक बाईटमध्ये समजून येत आपल्याला. आणि खूप असं होममेड वाटतंय मला, खूप छान. आणि हे स्वतः बनवतात हे प्रोडक्ट्स वगैरे, सो छान आहे यांची टेस्ट, तुम्ही नक्कीच ट्राय करा, मी तर बोलेन.
हो, आणि स्पेशली मेन्शन कर की हे फालुदामध्ये सब्जा मिक्स केला आहे त्यांनी, सेव मिक्स केलेलं आहे, ड्रायफ्रुट्स मिक्स केले, त्याचा जो फ्लेवर आहे खूपच छान आहे. आणि मेन म्हणजे मला तुला माहिती आहे कमी गोड आवडतं स्वीट पदार्थ, आणि प्रॉपर कमी गोड आहेत आणि खरंच चव चांगली आहे.
आवडतात आवडतात रोहित.
मला तर खूपच आवडलेलं आहे.
तर आजच्या आपल्या व्हिडिओचा डेझर्ट खूप छान झालाय, शेवट गोड झालाय आपला रोहित, मी तर म्हणेन.
हो, मी आता आईस्क्रीम खातो. हा हा हा, मलाईवाला मस्त,
हा, ड्रायफ्रूट जबरदस्त, एक नंबर,
मलाईवाला मस्त लागला.
काय बोलू. ड्रायफ्रूट ट्राय कर रोहित,
ड्रायफ्रूट चांगलं,
एक नंबर. मजा आली हे खाऊन, खरंच मजा आली मला तर खूप आली. बघ ना कसं ते फ्लेवर म्हणजे एक नंबर.
छान लागतं फ्लेवर. तू फालुदा खाऊन बघ.
मी फालुदा ट्राय करतो.
छान आहे का नाही फालुदा?
छान आहे रे फालुदा.
जे आपल्या रोड साईडला भेटतात तशा टाईपचा नाही आहे.
आणि केशरचा आहे ना, हां, आणि तेच की केमिकल नाही वाटत यांचं बघून, आणि टेस्ट खूप नॅचरल टेस्ट आहे यांची, एक नंबर आहे.
छान आहे, खरंच छान टेस्ट आहे. मला तर ॲक्च्युली मी तर रेकमेंड करेन फालुदा. आईस्क्रीम द्यायला आवडते, मी थोडा फालुदा प्रेमी माणूस आहे, त्यामुळे मी फालुदा यांचा नक्कीच रेकमेंड करेल.
हो,
आणि जे रोड साईडला आपण खातो तशा टाईपचा बिलकुल फालुदा नाही, थोडासा कॉस्टली आहे पण वर्थ आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा, नक्कीच ट्राय करा तुम्ही केशर पिस्ता फालुदा.
वर्थ, व्हॅल्यू फॉर मनी.
आणि तुला काय आवडलं?
मला हे दोन्ही आवडलेत, मी तर म्हणेन दोन्ही ट्राय करा. शेवटी चॉईस असतात प्रत्येकाचे. मला दोन्ही आवडले. मी पण मोस्टली फालुदाच प्रिफर करतो, बट हे आईस्क्रीम खूप टेस्ट चांगले, चारही फ्लेवर तुम्हाला भेटतात, तर तुम्ही अवश्य ट्राय करा, हे तर मी बोलू.
तर मित्रांनो, हा होता कामोठे फूड टूरचा आमचा व्हिडिओ. तुम्हाला कोणते कोणते ठिकाणे आवडली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण देखील फॉलो करा. आणि तुम्हाला कुठले कुठले अजून प्लेसेस बघायचे आहेत ते पण आम्हाला नक्की सांगा.
तर आपल्या चॅनलमध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, व्हिडिओला चांगले व्ह्यूज येतात. फक्त रोहित, आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब करत नाहीये, तर माझी रिक्वेस्ट आहे तुमच्याकडं की प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
हो नक्कीच, हो
तर तुम्ही सबस्क्राईब केलं ना आम्हाला मोटिवेशन भेटेल आणि पुढं ह्यापुढेही नक्कीच असे चांगले व्हिडिओ आणत राहू. तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतो आम्ही नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, इंस्टाग्रामला पण देखील फॉलो करा. आणि अशाच प्रवासासाठी भेटूया पुढच्या प्रवासात. चला.
चला.